घरातील जुना झाडू बाहेर फेकण्यापुर्वी जाणून घ्या या काही गोष्टी. झाडूचे 3 प्रकार असतात हे कदाचित फार कमी लोकांना माहिती असेल आणि अशा झाडूमुळे देवी लक्ष्मी घरात येण्यापासून रोखली जाते. घरामध्ये कोणता झाडू ठेवणे शुभ आहे आणि कोणता झाडू ठेवणे अतिशय अशुभ आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. प्लॅस्टिकचा झाडू, कोकपासून बनवलेला झाडू आणि फुलांपासून तयार केलेला झाडू ठेवल्याने काय परिणाम होतात, घरातील कोणत्या व्यक्तीने झाडू मारावा, ही सर्व माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. घरात वापरण्यात येणारा झाडू हा आपल्या आर्थिक दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचा आहे, कारण झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रत्यक्ष रूप मानले जाते आणि झाडू माणसाला करोडपती बनवतो. त्याचबरोबर आपल्या काही चुकांमुळे माणूस रोडपतीसुद्धा होऊ शकतो. शकून आणि अपशकून यांचा संबंध आपल्या शास्त्रात झाडूच्या वापराशी आहे. अशी अनेक कामे आहे जी आपण झाडूने अजिबात करू नयेत. झाडू अत्यंत जपून ठेवावा लागतो. त्याचा वापर केल्याने आपल्याला खूप महत्त्व प्राप्त होते. ज्यांना खऱ्या अर्थाने विश्वास आहे त्यांच्यासाठीच आपल्या धर्मग्रंथात सांगितले आहे की झाडू नक्की कोणत्या दिशेला ठेवावा आणि झाडू कसा ठेवावा. आपल्या शास्त्रामध्ये झाडूचा संबंध देवी लक्ष्मीशी आहे आणि तुटलेला झाडू किंवा चुकीच्या पद्धतीने ठेवलेला झाडूचा संबंध देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीशी जोडला जातो. मित्रांनो, झाडूच्या चुकीच्या वापरामुळे आपल्या जीवनात अनेक समस्या निर्माण होतात आणि आपल्या जीवनात गरिबी येते. आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की झाडूचा योग्य वापर केला पाहिजे आणि झाडूचा योग्य वापर केल्यास तुमच्या आयुष्यात यशाची दारे उघडतील. जर आपल्या आयुष्यात खूपच समस्या असतील आणि आपल्या आयुष्यातील समस्या ह्या संपतच नसतील किंवा तुमचे आयुष्य सामान्य पद्धतीने चालले असेल तर काही अडचण नाही, पण पुन्हा पुन्हा तुमच्या आयुष्यात एक समस्या संपत नाही तोपर्यंत दुसरी समस्या सुरू होते. तुमच्या आयुष्यात पैसा नेहमीच उद्ध्वस्त होत असतो, उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होतो. जर आपण काही साध्य करू शकलो नाही तर तुमचे घर अडचणीत येईल. कोणत्याही परिस्थितीत यश मिळत नाही. तर काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवल्या पाहिजेत की ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते आणि त्यामुळे आपल्या घरात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ लागतात आणि त्यापैकी एक झाडू आहे जो आपल्या घरात खूप नकारात्मकता पसरवू शकतो, तसेच तो आपल्या घरात सकारात्मकता देखील आणू शकतो. जर तुम्ही चुकीच्या वेळी झाडूचा वापर केला तर तुमच्यावर गरिबी यायला वेळ लागणार नाही. तर दुसरीकडे जर तुम्ही सामान्य पद्धतीने झाडू वापरला तर तो तुम्हाला करोडपती देखील बनवू शकतो. मित्रांनो, आजच्या काळात मॉडर्न असणारे, नोकरी करणारे सामान्य लोक प्रत्येकाच्या घरी झाडू हा असतोच. असे एकही घर नाही की जिथे झाडू वापरला जात नाही. पण त्या लोकांना झाडू कसा ठेवायचा आहे, झाडूचे काय करायचे हे माहीत नसते. बरेचसे लोक झाडूचा खूप चुकीच्या पद्धतीने वापर करतात, ज्यामुळे त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. तुम्ही तुमचे घर सकाळी लवकर झाडू शकता किंवा जर तुम्हाला सकाळी घर झाडणे शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळ होण्या अगोदर घर झाडून घ्यावे. सकाळी सकाळी उठल्यानंतर तुम्ही घर झाडून घ्यावे. जर तुम्ही कचरा गोळा केला असेल तर कृपया तो संध्याकाळनंतर घराबाहेर टाकू नका. आता बघूया कोणत्या दिवशी झाडू खराब झाल्यानंतर तुम्ही तो घराबाहेर फेकायला हवा आणि कोणत्या दिवशी नवीन झाडू खरेदी करावा आणि कोणत्या दिवशी तुम्ही चुकूनही झाडू खरेदी करू नये. तर सर्वात आधी हे जाणून घेऊया की नवीन झाडू खरेदी करण्यासाठी घरातील सर्वात शुभ दिवस म्हणजे शनिवारचा दिवस. जेव्हा तुम्ही झाडू खरेदी कराल आणि घरी आणाल तर सर्वप्रथम तुम्हाला तो झाडू शनिवारच्या दिवशी वापरायला काढावा लागेल. जेव्हा झाडू खरेदी करायचा असेल आणि वापरायचा असेल तर त्यासाठी शनिवारचा दिवस उत्तम आहे, यामध्ये काहीही अडचण नाही. त्याचबरोबर झाडू कोणत्या दिवशी खरेदी करू नये, त्यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. तर जेव्हा तुम्ही झाडू खरेदी कराल तेव्हा सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे सौम्य वार मानले जातात. या दिवशी तुम्ही चुकूनही झाडू खरेदी करू नये. तर तुम्हाला रविवार, मंगळवार आणि शनिवार हे कठोर वार असतात. या दिवशी झाडू खरेदी करणे आपल्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. आपण नेहमी कठोर वाराच्या दिवशीच झाडू खरेदी करावा. सौम्य वारावर झाडू खरेदी केल्याने आपल्या घरात धनहानी सुरू होते. आपण कठोर वाराच्या कोणत्याही दिवशी नवीन झाडू खरेदी करावा, पण शक्य असल्यास आपण शनिवारी आपल्या घरात नवीन झाडू वापरण्यास सुरुवात करावी आणि हे तुमच्यासाठी संपत्तीच्या प्रवाहाचे स्रोत बनेल. दिवाळी किंवा इतर कोणत्याही सणाला तुम्ही झाडू विकत घेऊन घरी आणलात तर ते तुमच्यासाठी इतके शुभ आणि भाग्यवान असेल की तुम्ही कल्पनाही केली नसेल. आता जाणून घेऊया की घरामध्ये कोणत्या दिशेत झाडू ठेवायचा आणि कोणत्या दिशेस झाडू ठेवू नये. आपण जेव्हा पूजा घर बनवतो, म्हणजेच आपण ज्याला ईशान्य कोपरा म्हणतो, तिथे झाडू कधीही ठेवू नये, कारण ते पूजास्थान आहे आणि विशेषतः पूजागृहात झाडू अजिबात ठेवू नये. जर तुम्ही तिथे झाडू ठेवल्यास जे तुमचे देवस्थान आहे तिथे देवाचे आगमन होण्यास अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात. घरामध्ये दुर्भाग्य चालून येते आणि नकारात्मकता तुमच्या घरामध्ये प्रवेश करू लागते. त्यामुळे कायम लक्षात ठेवा की तुम्हाला चुकूनसुद्धा ईशान्य कोपऱ्यात झाडू ठेवू नये. आता तुम्ही सगळे विचार करत असाल की मग झाडू ठेवण्यासाठी सर्वात चांगली जागा कोणती, तर घराचा नैऋत्य कोपरा. जर तुम्ही नैऋत्यला झाडू ठेवला तर असे मानले जाते की तुमच्या घरातील लक्ष्मीचा वास सुरू होतो. असे मानले जाते की नैऋत्य दिशेचे स्थान हे घराच्या मालकाचे स्थान म्हणून ओळखले जाते. जर तुम्ही नैऋत्य दिशेत झाडू ठेवला तर तुमच्या घराचा मालक दुप्पट आणि चौपट प्रगती करेल. आता आपण जाणून घेऊया की घर झाडण्यासाठीची योग्य वेळ कोणती आहे. आपल्या वेद आणि पुराणानुसार 4 वेळा सांगितल्या आहेत. जो व्यक्ती रात्री झाडू मारतो त्याच्या घरात दारिद्र्य येते. आजच्या आधुनिक युगात जर तुमचा नाईलाज असेल तर तुम्हाला खूप विचार करण्याची गरज आहे. घराला स्वच्छ ठेवणे जेणेकरून माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घरात वास करू लागेल आणि म्हणूनच देवी लक्ष्मीला राहण्यासाठी घरात स्वच्छ स्थान आवश्यक आहे. जर तुम्हाला नाईलाजाने रात्री झाडू मारावा लागत असेल तर तुम्ही असे करायचे आहे की झाडू मारून झाल्यानंतर जो कचरा गोळा होईल तो कचरा घराबाहेर टाकू नये. दुसऱ्या दिवशी तुम्ही तो कचरा बाहेर टाकावा. झाडू मारत असताना चुकूनही झाडूला पाय लागता कामा नये. चुकून देखील झाडूला पाय लागला तर त्याला स्पर्श करून क्षमा मागावी. तसेच संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी झाडूला लागलेली माती कधीही घराबाहेर टाकू नये. शास्त्रात ही माती केवळ माती मानली जात नाही आणि ती घराबाहेर टाकली आणि तसेच झाडूला पायाने स्पर्श केल्याने असे मानले जाते की देवी लक्ष्मी आपल्या घरी येत नाही, तर त्याऐवजी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी घरात प्रवेश करते. आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती नेहमी सांगत असतात की झाडूला पाय लावू नये. कदाचित झाडूला धर्माशी जोडले गेले आहे आणि म्हणून झाडूला पाय लावणे म्हणजेच लक्ष्मी देवीचा अपमान समजला जातो. जेव्हा तुम्ही झाडूवर पाऊल ठेवता तेव्हा तुमच्यावर देवी लक्ष्मी कोपते.
तर हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही झाडू घरात नेहमी लपवून ठेवावा. चुकूनही झाडू कधीही उघड्या जागी ठेवू नये. जर तुम्ही झाडू मोकळ्या जागी ठेवला तर ते अशुभ मानले जाते. शक्यतोवर झाडू तुमच्या घरात अशा ठिकाणी लपवून ठेवा जिथे बाहेरच्या लोकांची नजर तुमच्या झाडूवर पडणार नाही. आता तुम्ही विचार करत असाल की आम्ही आमचा झाडू कुठे ठेवायचा, कुठे लपवायचा. मग तुम्ही तुमचा झाडू पलंगाखाली ठेवण्याचा विचार करत असाल, पण असे अजिबात करू नका, नाहीतर तुमच्या घरातील धान्य संपुष्टात येईल. त्यामुळे घरामध्ये बेडखाली झाडू ठेवू नये. तसेच तुमच्या घरात आरोग्यासंबंधित समस्या निर्माण होतील. जर तुमच्या घरात एखादे लहान मूल अचानक घर झाडू लागले तर समजून घ्या की तुमच्या घरी पाहुणे येणार आहेत. हे सर्व आपल्या झाडूशी संबंधित शकून आणि अपशकून जोडलेले आहेत. सूर्यास्ताच्या आधी नियमितपणे घर पुसण्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करू लागते. पण अशी जुनी समजूत आहे की गुरुवारी घर चुकूनही पुसू नये. असे केल्याने लक्ष्मी आपल्यावर रागावून निघून जाते. उर्वरित सर्व दिवस तुम्ही फरशी पुसून घेऊ शकता. तसेच फरशी पुसण्याच्या पाण्यात दररोज अर्धा चमचा खडे मीठ घालावे. तसेच थोडेसे गोमूत्र टाकावे. चिमूटभर हळद आणि थोडीशी कापूरपूड टाकावी आणि या पाण्याने दररोज फरशी पुसण्यास सुरुवात करावी. त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी राहील आणि तुमच्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करू लागेल आणि यामुळे तुमच्या घरात नेहमी शांततापूर्ण वातावरण राहील. आणि अनेकदा असे घडते की तुमच्या घराचे गेट उघडे राहिल्यास काही छोटी जनावरे किंवा काही म्हशी आत येत असतील तर चुकूनसुद्धा त्यांना झाडूने मारता कामा नये. असे केल्याने देवी लक्ष्मीचा अपमान होतो आणि आपल्याला घोर पाप लागते. जर तुमच्या घरातील कोणीही व्यक्ती शुभ कार्यासाठी निघाला असेल तर तुम्ही चुकूनही घर झाडू नये. ती व्यक्ती निघून गेल्यानंतर किमान 8 तासानंतर घर झाडून घ्यावे. कारण शास्त्रात असे म्हटले आहे की जर कोणी घरातून बाहेर पडल्यानंतर झाडू मारला तर ते मृत्यूचे सूचक मानले जाते. झाडू कधीही उभा ठेवू नये. बरेच लोक आपल्या घरात झाडू उभा अवस्थेत ठेवतात, पण हे खूपच अशुभ लक्षण आहे. जर तुम्ही घरात प्रवेश करत असाल आणि जर तुम्हाला वाटत असेल की नवीन घर आपल्यासाठी शुभ असावे तर तुम्ही झाडू घेऊन नवीन घरात प्रवेश करावा. तुमचे नवीन घर तुमच्यासाठी भाग्यवान ठरेल, कारण झाडूमध्ये देवी लक्ष्मी वास करते. जेव्हा तुम्ही तुमच्या घरात झाडू घेऊन जाल तेव्हा देवी लक्ष्मी एकाच वेळी तुमच्या घरात प्रवेश करेल. त्यामुळे तुमच्या नवीन घरात नेहमी सुख, समृद्धी आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहील.
सूर्यास्ताच्या वेळी नेहमी लक्षात ठेवा, सूर्यास्त होताच अजिबात घर झाडू नये. जर तुम्हाला तुमच्या घराचे रात्रीच्या वेळी वाईट दोषांपासून संरक्षण करायचे असेल आणि नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात कधीही राहू नये यासाठी तुम्ही दररोज रात्री घराच्या बाहेर झाडू ठेवू शकता. यावेळी तुमच्या घरातील जी काही सर्व नकारात्मक ऊर्जा असेल ती हळूहळू नाहीशी होईल. पण लक्षात ठेवा की हे काम फक्त तुम्हाला रात्रीच करावे लागेल आणि तुमचा झाडू घरात आणून लपवून ठेवावा लागेल. जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावा असे वाटत असेल तर त्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर तुमच्या घराजवळ कोणत्याही मंदिरात पहाटेच्या वेळी जा, म्हणजे 4:30 ते 5च्या सुमारास तुम्हाला त्या मंदिरात झाडू दान करावा लागेल. परंतु झाडू दान करण्यासाठी तुम्हाला नवीन झाडू घ्यावा लागेल. प्राचीन काळापासून चालत आलेली ही परंपरा खूपच महत्त्वाची आहे आणि त्या मंदिरात झाडू दान करणे आपल्यासाठी खूप शुभ मानले जाते. तर हे झाडूचे दान कोणत्या दिवशी करावे? तर ज्या दिवशी कोणताही मोठा सण असेल, कोणताही ज्योतिषी कार्यक्रम असेल, जसे की ग्रहण, शुभयोग किंवा तुम्हाला समजत नसेल तर शुक्रवारच्या दिवशी सकाळी मंदिरात कोणालाही न सांगता झाडू दान करा आणि परत या. आणि हे करताना कोणीही आपल्याला पाहणार नाही याची काळजी घ्या. शास्त्रामध्ये गुप्तधनाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. तर मंदिरात किती झाडू दान करावे? तर ज्यावेळी मंदिरात तुम्ही झाडू दान कराल तेव्हा तुम्हाला 3 झाडू खरेदी करावे लागतील. झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि जर तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही हे 3 झाडू काम ब्रह्ममुहूर्तावरच मंदिरात दान करा. तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा मिळेल. तसेच घरातील जुना झाडू म्हणजेच खराब झालेला झाडू, जे कठोर वार आहेत म्हणजेच मंगळवार, शनिवार आणि रविवार हे दिवस सोडून आपल्या घरातील जुना झाडू, खराब असलेला झाडू बाहेर टाकावा. कारण या कठोर वाराच्या दिवशी आपण झाडू खरेदी करून घरी आणतो आणि त्याचा वापर करण्यास सुरुवात करतो. म्हणून या तीनही दिवशी खराब असलेला जुना झाडू बाहेर टाकू नये. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.